हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण तोंडी लावून आपण रस्सा भाजी वगैरे केल्यावर कसं कांदा खातो कच्चा कांदा, तसाच आपण हा कच्चा कांदा पण तोंडी लावण्यासाठी छान असा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी पहा, मस्त आणि सुरेख अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी हे दोन कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर प्रथम आपण हे दोन कांदे चिरून घेऊया. अशा एका एका कांद्याच्या दोन दोन फोडी करायच्या आहेत आणि ह्या पद्धतीने पातळ पातळ स्लाइस करायचे आहे. एक नंबर लागतं हे. तुम्ही ही रेसिपी डिनरला किंवा लंचला पण खाऊ शकता. एकदम पातळ पातळ स्लाइस करायचे आहेत. हे पहा, एकदम पातळ पातळ असं स्लाइस करून घेतलेलं आहे. आता सर्व कांदा मी असा चिरून घेते. तर हे पहा, आपला कांदा चिरून झालेला आहे. कोथिंबीर पण बारीक चिरून घेते. कोथिंबीर पण चिरून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये हा कांदा घेऊया. तर हे पहा, आता तो कांदा आहे ना आपण मोकळा मोकळा करून घेऊया. हे पहा, छान असा सुट्टा सुट्टा झालेला आहे पहा. पण कांदा आहे ना बारीकच चिरून घ्या, म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित लागतो. तर पहा, हा आपला कांदा मोकळा मोकळा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. थोडंसं लाल तिखट घालायचे, मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायची आहे. छान असं मिक्स करून घेऊया. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आता आपण त्याला तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅन ठेवते मी गरम करण्यासाठी. तर हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात मेथी दाणे घातलेले आहेत. थोडी मोहरी घालू, छान असं तडतडून देऊया.
मेथी दाण्याने पण छान अशी टेस्ट लागते. मोहरी तडतडली की थोडीशी बडीशेप घालायची, एक चमचाभर हिंग घालायचा. आणि मग गॅस बंद करायचा आहे. थोडीशी हळद घालूया, थोडं लाल तिखट घालू आणि मग आपण आपल्या कांद्यावर ओतून घेऊया हा तडका. तर हे पहा, कांद्याला कलर पण छान आला, वास पण इतका छान आला ह्या तडक्यामुळे ना, खूप छान लागतं. तुम्ही याच्यात हिरवी मिरची पण चिरून घालू शकता. मस्त आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यात आता थोडंसं लिंबू पिळून घेऊ. लिंबू यायच्या वेळेस खायच्या वेळेस घालायचा. आणि मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर ही माझी कांद्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील, नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा, आपलं हे तोंडी लावण्यासाठी चटपटीत असा कांदा तयार झालेला आहे. आपली ही रेसिपी तयार.